श्री swami samarth मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत hartalika व्रतासाठी काय तयारी करावी, कोणते साहित्य घ्यावे, hartalika व्रत कसे करावे, hartalika व्रताचा सोपा विधी, व्रत कथा कसे जाणून घेऊया. hartalika हे व्रत भारतभरात केले जाते. पार्वतीसारखा आपल्याला चांगला नवरा मिळावा म्हणून अनेक ठिकाणी कुमारिका हे व्रत करतात. हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला केले जाते. या दिवशी उपवास करून गौरी आणि तिची सखी यांच्या मातीच्या मूर्तीची पूजा केली जाते. महाराष्ट्रात या व्रताला विशेष महत्त्व आहे. गणपतीच्या आधी म्हणजेच तृतीयेला हे व्रत केले जाते. hartalika तृतीया या दिवशी स्वर्ण गौरी व्रत करण्याची परंपरा प्रचलित आहे. 5 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी भाद्रपद शुद्ध तृतीया सुरू होत आहे. तर 6 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता भाद्रपद शुद्ध तृतीया समाप्त होत आहे. भारतीय पंचांग पद्धतीनुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा प्रचलित असल्यामुळे 6 सप्टेंबर रोजी सकाळी hartalika पूजन करावे असे सांगितले जात आहे. hartalika व्रतासाठी काय तयारी करावी, कोणते साहित्य घ्यावे, hartalika व्रत कसे करावे, hartalika व्रताचा सोपा विधी जाणून घेऊया. hartalika व्रत पूजा साहित्य: हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, तांब्या, ताम्हण, पळी, भांडे, पाट, गंध, अक्षता, बुक्का, फुले, तुळशी, दुर्वा, उदबत्ती, कापूर, निरांजन, विड्याची पाने 12, कापसाची वस्त्रे, जानवे, सुपाऱ्या 12, फळे, नारळ 2, गुळ, खोबरे, बांगड्याची फणी, गळेसरी, पंचामृत साहित्य, दूध, दही, तूप, मध, साखर, 5 खारका, 5 बदाम. सौभाग्यवानाचे साहित्य: तांदूळ, 1 नारळ, 1 फळ, 1 सुपली, आरसा, फणी, हिरव्या बांगड्या 4, हळद, कुंकू डब्या 2, सुटी नाणी 5 रुपयांची. सौभाग्यवान देणे शक्य नसल्यास यथाशक्ती रुपयांमध्ये दक्षिणा द्यावी. हरतालिकेची पूजेतील पत्री: अशोकाची पाने, आवळीची पाने, दुर्वांकुर पत्रे, कन्हेरीची पाने, कदंबाची पाने, धोत्र्याची पाने, आघाड्याची पाने, सर्व प्रकारची पत्री, बेलाची पाने. हरतालिके पूजेतील फुले: चाफ्याची फुले, केवडा, कन्हेरीची फुले, बकुळीची फुले, धोत्र्याची फुले, कमळाची फुले, शेवंतीची फुले, जास्वंदीची फुले, मोगऱ्यांची फुले, अशोकाची फुले.